मित्रांनो, शासनाची कोणतीही योजना असेल किंवा शासनाचा कोणताही निर्णय असेल तर जोपर्यंत शासन निर्णय म्हणजेच gr निघत नाही तोपर्यंत तो निर्णय अधिकृत मानला जात नाही. तर बऱ्याच वेळा आपण एखाद्या योजनेविषयी व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेत असतो, त्यावेळेस व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या शासन निर्णयाची लिंक या ठिकाणी देत असतो, परंतु बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना ती PDF link जी आहे ते मिळत नाही. तर अशा वेळेस आता डायरेक्ट महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरून शासन निर्णय कशा प्रकारे डाउनलोड करावे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलच्या साहाय्याने महाराष्ट्र शासनाची अधिकृत शासन निर्णय या ठिकाणी डाउनलोड करून तुमच्या मोबाईलवर पाहू शकता. तर त्यासाठी नेमकी प्रक्रिया काय आहे चला पाहूयात. परंतु त्याआधी हा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि आतापर्यंतही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर असेच व्हिडिओ नेहमी पाहत राहण्याकरिता आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला सुरू करूयात आजचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाकडून निर्गमित होणारे अधिकृत शासन निर्णय पाहण्याकरिता सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यावे. ब्राउझर ओपन करून गुगल सर्चमध्ये या ठिकाणी टाईप करावे महाराष्ट्र gr. Maharashtra gr type केल्यानंतर इथे तुम्हाला जी पहिलीच वेबसाईट दिसेल शासन निर्णयाची, सर्च रिझल्टमध्ये दिसणारी शासन निर्णयाची ही पहिलीच वेबसाईट ओपन करून घ्यावी. वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारे महाराष्ट्र शासनाचे शासन निर्णयाचे अधिकृत संकेतस्थळ या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला या ठिकाणी दिसेल आणि इथं खाली तुम्हाला जे लेटेस्ट शासन निर्णय आहे ते दिसतील सर्वप्रथम. तर यामध्ये विभागाचे नाव, त्या शासन निर्णयाचं शीर्षक काय आहे, सांकेतांक क्रमांक, gr कोणत्या तारखेस काढला गेला तो या ठिकाणी दिसेल, त्याचा आकार किती आहे म्हणजेच त्या फाईल साईज किती आहे आणि डाउनलोडचं ऑप्शन दिसेल. तर या ठिकाणी तुम्ही डाउनलोड या पर्यायावर क्लिक करून समोर तुम्हाला लाल कलरचं PDFचं ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करून तुम्ही हा शासन निर्णय डाउनलोडसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, हे झालं लेटेस्ट शासन निर्णय. आता तुम्हाला जर जुन्या तारखेचा शासन निर्णय पाहायचा असेल तर सर्वप्रथम तुम्हाला विभागाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करावं लागेल. यामध्ये सर्व विभाग या ठिकाणी तुम्हाला दिसतील, ज्यामध्ये अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग तसेच इतर सर्व विभाग जे आहेत ते तुम्हाला दिसतील. तर यापैकी एखादा विभाग या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करून घेऊ शकता. विभाग निवडल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आता नेमक्या कोणत्या तारखेचा तो gr आहे तो तुम्ही तारीख या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावी लागेल. अशा प्रकारे 28 डिसेंबर 2022 पासून ते 28 डिसेंबर 2022 पर्यंतचे शासन निर्णय पाहण्याकरिता या ठिकाणी तुम्हाला आता जो पडताळणी संकेतांक कोड आहे तो टाकून शोधा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तो शासन निर्णय पाहू शकता. तर खाली तुम्हाला शासन निर्णय दिसतील. या डाउनलोड म्हणून पुढे या ठिकाणी PDF सारखं एखादं चित्र दिसेल तुम्हाला, त्यावर क्लिक करून तुम्ही तो शासन निर्णय तुमच्या मोबाईलवर डाउनलोड करू शकता. शासन निर्णय डाउनलोड व्हायला सुरुवात होऊन जाईल. तर शासन निर्णय डाउनलोड व्हायला बऱ्याच वेळा फाईल साईज जास्त असेल तर वेळ लागू शकतो. तर तो शासन निर्णय डाउनलोड झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये तो शासन निर्णय ओपन करून पाहू शकता.
तर त्याकरिता तुमच्या मोबाईलमध्ये PDF reader असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे गुगल ड्राईव्ह असेल तर तुमच्या मोबाईलमध्ये तो PDF जो आहे तो आपोआप इथं या ठिकाणी ओपन होऊन जाईल. तर अशा प्रकारे ड्राईव्ह PDFमध्ये तुम्ही तो शासन निर्णय या ठिकाणी ओपन करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपण या ठिकाणी हा शासन निर्णय डाउनलोड करून पाहत आहोत. तर मित्रांनो, अतिशय सोपी प्रक्रिया आहे. काही अडचण असल्यास कमेंट करून नक्की विचारा. तर अशा प्रकारे तुम्ही महाराष्ट्र शासनाचे अधिकृत शासन निर्णय जे आहे ते पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीनं तुम्ही तुमच्या मोबाईलवरच महाराष्ट्र शासनाचे अधिकृत शासन निर्णय पाहू शकता. कोणत्याही योजनेचा शासन निर्णय आला, तुम्हाला जर तो इकडे म्हणजेच आपल्या यूट्यूब चॅनलवर किंवा व्हॉट्सअप ग्रुपवर नाही मिळाला तर तुम्ही थेट महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा हे शासन निर्णय पाहू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.